नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, अनेक माणसाला पद मिळतात पण पद राहत नाही, पद असते पण पद मिळत नाही, दोन्हीही असतं पण संघर्ष करायची तयारी नसते. काही माणसं हे माणूस घाणे माणसं असतात, काही माणसं हे संघटन कौशल्यवाले असतात, काही माणसं हे फक्त गोड बोले असतात, काही माणसं हे काम सर्व वैद्य मरो असतात. पण रमेशआप्पा कराड हे वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, कुशल संघटक, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि मिळालेल्या पदाला न्याय द्यायचा जो गुण असतो तो रमेश कराड यांच्यामध्ये पाहायला मिळतो. कराड कुटुंबियात जन्माला आले, विदा कराड यांचे पुतणे म्हणून जरी असले तरी आपण काही आगळा आणि वेगळं केलं पाहिजे. समाज ऋण, मातृ ऋण, पितृ ऋण, गुरु ऋण हे फेडलं पाहिजे. समाजात फक्त विकास विकास म्हणजे रस्ते आणि बिल्डिंग नाही, आध्यात्मिक विकास झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. भौतिक विकासाबरोबर माणसाची जडणघडण सुसंस्कारित झाली पाहिजे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो म्हणत असताना महाशक्ती विरुद्ध संघर्ष करण्यासाठी दम लागतोय. फक्त दामावर भागत नाही तर दम आणि दाम आणि संयम, श्रद्धा आणि सबुरी, मतदारावर प्रचंड विश्वास, कार्यकर्त्यावर प्रचंड प्रेम, श्रद्धा, सबुरी आणि ज्या पद्धतीनं लोक नाही म्हटले तरी लोकांना अर्ध्यात सोडायचं नाही, लोकांच्या बरोबर राहायचा. मग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत त्याने ते दाखवून दिलं. आपण अनेक नेते पाहिले स्वतःच्या विकासासाठी कार्यकर्त्याला शिडीसारखा वापरतात आणि कार्यकर्त्याला तुडवीत तुडवीत मोठं होतात. पण रमेश कराड हे इतरांना मोठं करत करत मोठे होतात. पंचायत समिती रेणापूर असेल, नगरपालिका रेणापूर असेल, या मुंडे साहेबांच्या नेतृत्वात येऊ शकल्या नाहीत. पण नेता असे कार्यकर्ता दो कदम आगे म्हटल्याप्रमाणे त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये काम करून दाखवलेलं आहे. एका बाजूला दानात नसलेली माणसं मोठी होतात किंवा पुन्हा लुटायचं, साताऱ्याला वाटायचं ही मानसिकता वाढत जाते. पण रमेश कराड हे दिल, दिमाग, दौलत, नो दादागिरी अशा प्रकारचं कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्वाचा त्रिवेणी संगम असलेले असे रमेश कराड यांनी आपण जर पाहिलं, कार्यकर्त्याच्या पानगावची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल, जिल्हा बँकेची निवडणूक असेल, अशा अनेक निवडणुकामध्ये स्वतः तन मन धनानं कार्यकर्त्यासाठी लावणारा मराठवाड्यातला नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ज्यांना उमेदवारी नाही मिळाली तर नोटामध्ये भारतात सर्वात जास्त मतं हे नोटाला मिळाले हे रमेश कराड आणि त्यामुळं पक्षानं त्यांना MLC दिली आणि MLC मिळाल्यानंतर टक्केवारी घेऊन कामं वाटप न करता कार्यकर्त्याला बिना टक्केवारीचं काम वाटप करणाऱ्या बोटावर मोजणाऱ्या नेत्यापैकी रमेश कराड यांचा उल्लेख करावा लागेल. एका बाजूला जातीचा, धर्माचं, समाजाचं, माणसा माणसात भिंत उभा करण्याचं पाप करणारं राजकारण होत असताना Latur जिल्ह्यात देशमुखाच्या गडीला गडीला गदगदा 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 हलवण्याचं काम केलं आणि एवढाच नाही तर ते विधानसभेला निवडून गेले. एवढाच नाही तर शिवाजी पाटील कव्हेकर यांच्या 1995च्या निवडणुकीमध्ये असतील, जे एम वाघमारे यांच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत असेल, महानगरपालिकेच्या विविध प्रभागाच्या निवडणुकीत असतील, बाजी प्रभू सारखा कार्यकर्त्याची फळी घेऊन खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचाराशी, महात्मा बसवेश्वर यांच्या विचाराशी बांधिलकी मानून काम करणारे रमेश कराड हे एक नाव आहे. हे नाव उगाच झालेलं नाही. एका बाजूला कराड म्हणलं की विचित्र संस्कृती दिसते, पण दुसऱ्या बाजूला संत संगतीत, संत सानिध्यात, अन्नदानातून माणुसकीचं दर्शन घडवणारे रमेश कराड हे एक आगळा आणि वेगळा व्यक्तिमत्व आहे. सत्ता गेली लाजू नका, सत्ता आली माजू नका, हा जो गुण असला पाहिजे तो त्यांच्यात आहे. दोन वेळा विधानसभेला पराभव झाला, डगमगले नाहीत, दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागले, MLC झाले, त्याने बिलकुल त्या ठिकाणी लोकांचे काम खेचून आणण्याचा प्रयत्न केला, नवे खेचून आणले आणि कुणालाही वाटत नव्हतं की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन ज्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात 5 ते 6 साखर कारखाने आहेत त्यांचा पराभव ते करू शकतील, पण जातीच्या मताची संख्या नगण्य असताना सुद्धा धीरज देशमुख यांना जो अभूतपूर्व पराभव केला आणि या पराभवानंतर त्यांच्या ज्या जाहीर सभा, आभार सभा झाल्या, त्या आभार सभेला सुद्धा एका एका गावात 5 सभेमध्ये 3000 4000 लोकांना जेवणाची, जेवण सुद्धा खिचडी खाव हमारे गुण गाव असं नाही, तर चांगल्या प्रकारचं जेवण स्वतः जेवण करणारे आणि एक रमेश कराड यांच्या पाठीशी झाशीच्या राणीसारखं लक्ष्मीसारखं लोकात सातत्यानं संपर्कात असलेल्या संजीवनीताई कराड या ज्या पद्धतीनं काम करतात, लोकाला मिसळतात, बोलतात, भेटतात, लोकांच्या सुखदुःखात जातात. आप्पा मध्यंतरी डोळ्याच्या आजारामुळे विश्रांती घेत असताना गावागावात कुणाचं लग्न असेल, कुणाचा अंत्यविधी असेल, कुणाचा डोळा जेवणाचा कार्यक्रम असेल आणि मराठवाड्यात नव्हे महाराष्ट्रात मकर संक्रांती नंतर महिलाचा जो वानचा कार्यक्रम असतो तो अभूतपूर्व केला तो रमेश कराड यांनी आणि संजीवनीताई कराड यांनी. ऋषी कराड हा रेशीम धाग्याचं म्हणजे उत्पादन करत आहेत आणि अशा एका परिस्थितीमध्ये पृथ्वी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसतात. त्यांच्याकडे गोडवरले आहेत, काय जे के जगदीश कुलकर्णी आहेत, बद्दर आहेत, शिंदे आहेत आणि 18 पगड भोसले आहेत. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम हे रमेश कराड करत आहेत. आणि आपल्या मतदारसंघात लोकाला सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडून रामराव ढोक महाराजाची कथा असेल, आरोग्य शिबिर असतील, वेगवेगळ्या गावामध्ये नारळाचे झाड वाटप असतील, महिला भजनी मंडळाला टाळ, मृदंग, वीणा, सतरंजी वाटप असेल. हे एरिया गबाळ्याचं काम नाही. आम्ही अनेक नेते बघितले, साखर कारखान्यात लुटायचं आणि इकडं वाटायचं. अहो जे घरचे कार्यक्रम सुद्धा साखर कारखान्याच्या गाड्या, ड्रायव्हर आणि पैशावर करतात, पण कार्यकर्ते माझा सन्मान आहे, कार्यकर्ता माझी प्रतिष्ठा आहे. आणि यासाठी जात पात धर्म पंथ न बघता ज्या पद्धतीनं रस्त्याचा प्रश्न असेल, सामूहिक विवाह करावेत, रमेश कराड यांनीच करावेत. एखादा सांस्कृतिक कार्यक्रम करावा, रमेश कराड यांनीच करावा. अनुप जलोटाचा कार्यक्रम करावा, रमेश कराड यांनी करावा. त्याचबरोबर या ठिकाणी हृदयनाथ मंगेशकरचा कार्यक्रम असेल, वेगवेगळ्या लोकांचा सन्मान करणं असेल, सर्वसामान्य कार्यकर्त्याचे वाढदिवस करणं असेल, यासाठी काळीज लागतंय. नेत्याच्या वाढदिवसाला कार्यकर्त्यांनी रक्तदान करायचं, पण नेत्यांनी माने मात्र कार्यकर्त्याचं रक्त प्यायचं. एका बाजूला सत्ता मिळाली की गटातटाचं जातीयतेचं विष पेरणारे आमदार, मंत्री, कार्यकर्ते आम्ही बघितले, पण कुणालाही डिस्टर्ब न करता पक्ष माझी आई आहे, मतदार माझी आई आहे, पक्षासाठी वाटेल ते करायचं, कोणाकडून तरी अधिकाऱ्याकडून लुबाडून आणायचं आणि करायचं नाही.
तर पक्ष मोठा झाला पाहिजे, कमाल सगळीकडे गेला पाहिजे, मोदींचा विचार, फडणवीसांचा विचार हा सगळीकडे गेला पाहिजे, 18 पगड जातीच्या लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्याही पुढे जाऊन लाडक्या बहिणीचा शासनाने 8 योजना सुरू केली. लाडक्या बहिणीसाठी त्यांनी टाळ मृदंग गावागावात गणेश उत्सव, अहो किती कार्यक्रम आणि अन्नदान. आपण जर पाहिलं कराड फॅमिलीच्या वतीनं हे आषाढी एकादशीला जे अन्नदान असतं, जवळजवळ 3 ते 4 लाख लोकांना जेवण असतं. रमेश कराड यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्ता <coughs> हा रडत जरी आला तरी हसत जातो, त्याला मदत करायचं. पण त्याचबरोबर टुकार चुकार काड्या करणाऱ्या कार्यकर्त्याची मात्र धडा शिकवायचा हा स्वभाव रमेश कराड यांचा आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांचा जन्मदिनानिमित्त त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून Latur जिल्हाच नाही मराठवाडा आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा बसवेश्वर यांच्या विचाराचा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं भारत महासत्ता करायची असेल तर निरोगी माणसं असले पाहिजेत, व्यायामशाळा गावागावात असल्या पाहिजेत, भजनी मंडळा गावागावात असले पाहिजेत. आणि ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए म्हणत असताना सर्वसामान्य कार्यकर्ता हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. त्यांनी वाहनं खरेदी केले पाहिजेत, त्यांनी JCB खरेदी केला पाहिजे, त्यांनी छोटे मोठे उद्योग केले पाहिजेत, त्यांनी प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय टाकला पाहिजे, पत्रकारांनी स्वाभिमानानं जगलं पाहिजे. आणि भिकाऱ्यासारख्या पत्रकाराला जाहिरातीसाठी चकरा मारा, पैशासाठी चकरा मारा असं न करता, न बोलवता फलाने या जाहिरात आणि पैसे घेऊन जा. मराठवाड्यात, महाराष्ट्रात <coughs> अशी माणसं दुर्मिळ आहेत. आणि अशा प्रकारे अतिवृष्टी झाली, कुणाचं नुकसान झालं तिथं खिशातले पैसे काढून द्यायला नसता फोन करायचं, अतिवृष्टी झालेली आहे, पंचनामे करा, मदत करा, देना ना लेना बेखौफ बनाना. काय का भैया, अरे सबको दिया लिया वो भैया, अकेला कुछ करके वरबड़ के खाया वो भैया हो नहीं सकता. आणि अशा एका प्रकारे रमेश कराड यांच्या उद्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ 4000 महिलांना साड्या वाटप होणार आहेत, 2000 छत्र्या वाटप होणार आहेत, शालेय किट 3000 वाटप होणार आहेत, वृक्ष वाटप होणार आहेत. आणि अशा एक प्रकारचं नेतृत्व जनता तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळते. मी म्हणणाऱ्याला त्याची जागा दाखवून द्यायचं काम, न जात पर न पात पर, सिर्फ मानवता की बात पर.
मोहर चलेगी आप्पा की बात पर अशा प्रकारचं कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व असलेलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व ज्यांना जन्मदिनानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देत असताना येणाऱ्या काळात माणसाच्या विकासाकडं साहित्य, कला, संस्कृती सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, समता, बंधुत्व, न्याय यावर आधारित काम केलं पाहिजे. नसता माझा साखर कारखाना, माझीच दूध डेअरी, माझ्याच शाळा, माझेच कॉलेज, सगळा मैं खाऊंगा बाकी सब देखते रहेंगे. काही लोकांना आमदार व्हायचं असतंय हे गुत्तेदारीसाठी, काही लोकांना आमदार व्हायचं असतंय हे काहीतरी कुस्करून वरबडून खाण्यासाठी, पण देण्यासाठी असलेलं हे नेतृत्व आहे. म्हणून या नेतृत्वाला आई रेणुका देवी, विठ्ठल रुक्मिणी देवता पंढरपूरचे, तसेच देशातील सर्व देवता त्यांच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करत राहो. उद्या 190 गावामध्ये ग्रामदैवताला अभिषेक होणार आहे आणि अशा प्रकारे हे नेतृत्व खूप खूप मोठं व्हावं. यावर जे विष टाकू इच्छितात, जे अपप्रचार करू इच्छितात, त्या दुष्ट प्रवृत्तीपासून, त्या वाईट प्रवृत्तीपासून परमपिता परमात्मा त्यांचं रक्षण करो. आणि रमेश कराड सिर्फ एक ही नाम काफी है अशा प्रकारची भूमिका ही महत्वाची वाटते. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, मार्केट कमिटी असतील, हे रमेश कराड हे खूप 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 मोठे व्हावे. हे मोठे होत असताना इतरासारखं जैसे पेंड खजूर फंती को छाया नहीं फल लाग्या ते दूर असं नाही, तर हा वटवृक्ष, हा कल्पवृक्ष सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, सगळ्यांच्या कल्पना प्रत्यक्षात उतराव्यात. दे वरची असा दे म्हणत असताना सुखी समाधान एक रोल मॉडेल मतदारसंघ बनावा. सर्व मतदारसंघातील देवाधिकाचं जे विकास आहे, तीर्थक्षेत्र विकास हा झपाट्यानं व्हावा, गुणवत्तेची कामं व्हावीत. आणि रमेश कराड कोण आहे हेच का ते रमेश कराड धीरज देशमुखला पाडलेले, देशमुखाच्या गदीला हादरा दिलेले, म्हणून तारा महाराष्ट्र नव्हे भारत त्यांना आशीर्वाद देऊ, हीच त्यांच्या जन्मदिनानिमित्त शुभेच्छा. मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.